काय मग दिसते ना भन्नाट. तर आता श्रावण महिना लागला आहे ना मैत्रिणींनो, आज शनिवार पहिलाच आहे, तर म्हटलं चला तर उपवासासाठी काहीतरी खास बनवूया. तर ही साबुदाण्याची खीर बनवलेली आहे, पण वाटते का साबुदाण्याची नाही ना. तर चला तर मग याची रेसिपी मी तुम्हाला झटपट सांगते. तर मी इथे ना शाबूस तांदूळ ना भिजत टाकला होता, सकाळीच टाकला होता, एक दोन तासापूर्वी टाकला होता. तो छानपैकी भिजलेला आहे. तर त्यातला आपण हा सर्वच नाही वापरणार आहे, तर त्यातला मी ना एक छोटीशी वाटी भरून घेणार आहे आणि छानपैकी ना त्याची आपण खीर बनवणार आहोत. तर इथे पहा, एक त्यातून छोटे एक वाटी भरून मी घेतलेले आहे आणि इथे एक वाटीभर आहे ना काजू घेतलेले आहे, एक वाटी बदाम पण घेतलेले आहे बरं का. आणि थोडेसे आहे ना काजू बदाम आहे ना आपण ठेवलेले साईडला, जेणेकरून आपण त्याची खिरीची फोडणी करताना आहे ना त्याच्यात ॲड करणार आहोत. तर हे काजू बदाम आहे ना हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ना तुम्हाला चवीनुसार जेवढी साखर पाहिजे ना, जास्त गोड हवी असेल तर जास्त साखर टाका, कमी गोड हवी असेल तर कमी टाका. याच्यात साखर ॲड करायची आणि छानपैकी हे बॅटर आहे ना मिक्सरला पावडर करून घ्यायची याची बरं का. तर मी याच्यामध्ये ना तीन वाट्या साखर टाकलेली आहे, मीडियम गोड होणार आहे. आणि हे मिक्सरमधून आहे ना छान बारीक करून घेतलेले आहे हे पहा इथे. आता आहे ना चला तर आपण आता खिरीची तयारी करूया. आता इथं ह्या मिक्सरच्या जारमध्येच आहे ना तर शाबूस तांदूळ भिजलेला आहे ना तो पण आपण एकदा आहे ना फिरवून घ्यायचा आहे. हे पहा याच्यात मी ॲड केलेला आहे, फिरवून पण घेतलेला आहे. आणि आता फोडणीची तयारी करूया. तर इथे तूप छानपैकी तापायला ठेवलेलं आहे, ते गरम झालं की त्याच्यामध्ये ना आपण हे जे ड्रायफ्रूट ठेवलेले आहे ना काजू बदाम ते आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. हे पहा, आणि छानपैकी ना असे सोनेरी होईपर्यंत आहे ना कलर येईपर्यंत त्याला परतून घेणार आहे. सुंदर असा तुपाचा घमघमाट घरात खूप छान प्रसन्न वातावरण वाटते बरं का. श्रावण महिना म्हटलं ना खूप छान वातावरण होतं, सगळीकडे सगळेच जण आहे ना देवाला जाणं येणं, कोणाची काही लगबग, खूप छान वाटतं. तर याच्यात आहे ना हे पहा इथे छान आता गुलाबी सर झालेलं आहे आपलं, त्याच्यात मी दूध ॲड करत आहे. तर दूध ॲड केलं की त्याच्यामध्ये जे आपण पावडर वाटून घेतली होती ना काजू बदामची आणि साखरेचे, तर ते आपण ॲड करणार आहे आणि छानपैकी चमच्याने हलवून घेणार, हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये ना नंतर आपण जे शाबूस तांदूळ ॲड केलेलं, जे शाबूस तांदूळ वाटण करून ठेवलेलं आहे ना ते सुद्धा ॲड करायचे बरं का. तुम्ही इथे शाबूस तांदूळ न भिजवता सुद्धा तुम्ही पावडर करून वापरू शकता, पण एवढंच की त्याला थोडं जास्त वेळ लागतो वाटायला, सॉरी शिजायला. हे पहा इथे ना पटकन आहे ना आता आपण हलवायचं आहे, म्हणजे कसं ते शाबूस तांदूळाच्या ना गाठी होणार नाही. हे पहा किती सुंदर अशी ही खीर तयार झालेली आहे मैत्रिणींनो. एक उकळी आली की छानपैकी त्याच्यावर.